महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. सुरुवातीला आपण हवामान अंदाजाबद्दल माहिती घेऊया. महाराष्ट्रावर आज बुधवार दिनांक तीन व उद्या गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी साधारणपणे एक हजार बारा हेक्टापास्कल उत्तरेकडील भागात आणि एक हजार दहा हेक्टापास्कल दक्षिणेकडील भागावर हवेचा दाब राहणार आहे. त्यामुळं उत्तरेकडील भागात थंडीचं प्रमाण अधिक राहील आणि मध्य व दक्षिण भागावर महाराष्ट्राच्या थंडीचं प्रमाण मध्यम स्वरूपात राहील. त्यानंतर गुरु शुक्रवार दिनांक पाच व शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे एक उत्तरेकडील भागावर हवेचे दाब वाढत आहेत, एक हजार चौदा हेक्टापास्कलपर्यंत वाढत आहेत आणि मध्य व दक्षिण भागावर एक हजार बारा हेक्टापास्कलपर्यंत राहणार आहेत. याचा अर्थ असा की किमान तापमानात घट होते, कमाल तापमानातही घट होते. त्यामुळं दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेला थंडी जाणवेल आणि उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण उत्तर भारतात उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण अधिक राहणार आहे. याशिवाय एकूणच संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेता कोकणात, मराठवाडा, विदर्भ, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात हवामान ढगाळ राहणार आहे. तेही सहा तारीख, सात तारीख, आठ तारखेला ह्या दरम्यान ते ढगाळ राहणार आहे. पहाटे व सकाळी काही भागात धुकं देखील जाणवेल. मात्र या चार दिवसात पावसाची शक्यता नाही. हिंदी महासागर, बंगालचा उपसागर व अरबी समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान एकोणतीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. यावरून असं दिसतं की हिंदी महासागर, अरबी समुद्र व बंगालच्या उपसागराचं तापमान थोडं कमी झालेलं आहे आणि त्यामुळं यापुढील मोठ्या घडामोडी घडणार नाही आहेत आणि मोठे हवामान बदल देखील जाणवणार नाहीत. त्याचप्रमाणे प्रशांत महासागराच्या तापमानाबद्दल जर विचार केला तर पेरूजवळ अठरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढले, पंधरावरून अठरा, आणि इक्वेडोरजवळ पंचवीस अंश सेल्सिअसवर वाढले, म्हणजे बावीसवरून पंचवीस. याचा सरळ अर्थ आहे की जेव्हा तिथलं तापमान वाढतं आहे त्यावेळेला तिथं ला निनाचा प्रभाव आता संपुष्टात येऊ लागलेला आहे. त्यामुळं मोठ्या हवामान बदलाची शक्यता नाही. हे झालं आता आपण हवामान स्थितीबद्दल. आता कृषी सल्ल्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. कोकणात कमाल व किमान तापमान योग्य असल्याने भुईमुगाची पेरणी किंवा लागवड करावी. मोहरीची लागवड देखील आता करावी. कोकणातली एक परिस्थिती सांगतोय. तूर पिकाचे शेंगावर शेंगा पकडणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होणं शक्य आहे. नुकसान वाचवण्यासाठी कीटकनाशकांच्या फवारणीचा भाग व्यवस्थितपणे करावा. आंबा पिकास मोहर यावा म्हणून पाण्याचा ताण द्यावा. आता कुक्कुटपालन शेडमध्ये मात्र थंडी जेव्हा वाढेल तेव्हा पक्ष पक्ष्यांना तिथलं तापमान उभार उबदार राहावं म्हणून रात्रीच्या वेळी इलेक्ट्रिक बल्ब लावून ठेवावेत, त्यामुळं तापमान थोडं वाढवण्याचं म मदत होईल. आता शेतकरी प्रश्नांची उत्तरं आपण थोडक्यात घेणार आहोत. भुईमुगाची पेरणी कधी करावी हा एक प्रश्न शेतकरी बांधवांनी मला विचारला आहे. देशावर जे कोकण वगळता उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी उन्हाळी भुईमुगाची पेरणी पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान करावी. वाशिम जिल्ह्यात तसेच हदगाव तालुका, नांदेड, उत्तर महाराष्ट्रात पाऊस होईल का? आता मी सुरुवातीलाच सांगितलं की या चार दिवसात पावसाची शक्यता नाही, त्यामुळे पाऊस होणार नाही. कांदा पिकास पाणी कधी द्यावं असा एक प्रश्न मला आपल्या शेतकरी बांधवांनी विचारला आहे. कांदा पिकाला दर आठ दिवसांनी रब्बी हंगामात पाणी द्यावं. बाजरी पेरावी का हा एक प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांनी विचारला आहे. बाजरीचं पीक रब्बी हंगामामध्ये घेतलं जात नाही, थंडीमुळं त्याची नीट वाढ होत नाही, त्यामुळे आता न घेता तुम्हाला उन्हाळी बाजरीचं पीक घेता येईल ती पंधरा फेब्रुवारीनंतर. आता बटाटा लागवड करावी का? बटाटा लागवड पंधरा जानेवारीनंतर करायला हरकत नाही, पण आता सध्याला पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी हा जास्त थंडीचा कालावधी राहणार आहे, त्यावेळेला उगवणीवर परिणाम होतो, म्हणून आपण हा मधला काळ वगळतो आहे. नंतर आणखी एक प्रश्न असा आहे की क्रॉप इन्शुरन्स स्कीमबद्दल एक प्रश्न विचारला आहे की यावर्षी पीक विमा, पीक कापणी हे क आपण भरावं का नको भरायला, असा प्रश्न मला विचारला आहे. आता एकूणच जर प पाहिलं तर या वर्षाचं जे पीक विमा जे रचना त्याची केली की पीक काढणीनंतर जर खरंच नुकसान झालं असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार, हे यावर्षी बदल केलेला आहे आणि तो बदलाचा फटका सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्यामुळं जर पीक काढणीनंतर तुमचं नुकसान झालं आहे का नाही याची खात्री होऊन मगच पीक विमा मिळणार असेल तर अशा पीक विम्याचा काही उपयोग नाही. त्याला जसं जशी नुकसान पातळी वाढीच्या अवस्थेनुसार दिसेल त्याप्रमाणे जर नुकसान मिळणार असेल तर त्या पीक विम्याच्या खऱ्या अर्थानं आपल्याला उपयोग होऊ शकतो. तर त्यामुळं मग आपणच निर्णय घ्यावा त्या बाबतीत. नंतर गारपिटीच्या शक शक्यतेबद्दल देखील मला काही शेतकरी बांधवांनी प्रश्न विचारला आहे, कारण काही लोक सांगतात गारपीट होणार, अमुक होणार, तमुक होणार आणि शेतकरी घाबरतात. गारपीट कधी होते, त्याला कसं वातावरण लागतं, मग ती गारपिटीची शक्यता या सध्याला तरी नाही आहे आणि भविष्यकाळात जेव्हा निर्माण होईल तेव्हा आपण आधी सांगू, मी ती चिंता करण्याची कारण नाही. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांचे काही अभिप्राय माझ्याकडे आलेले आहेत. श्री अनिल मिसाळ, वाल्मिक कानडे, बाबासाहेब पाटोळे या सर्वांनी माझे अंदाज खूप तंतोतंत व खरे ठरतात असं मला कळवलं आहे. अंदाज अचूक असतात असंही मला कळवलं आहे. मी खूप उपयुक्त, चांगली, महत्त्वपूर्ण माहिती देतो, याचा शेतकऱ्यांना फार उपयोग होतो आहे असंही मला कळवलं आहे.
तर गजेंद्र आंबेकर यांनी मला देव माणसाची उपमा दिली. मी सगळ्यांनाच धन्यवाद देतो. मुकुंद चव्हाण यांनी मला दीर्घायुष्य लाभो असं मला कळवलं आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. बाळासाहेब लांडे, गायक डांगे, संतोष देठे, तुकाराम कोतवाल, मोहन बडे, सोनल कुंजीर, राजाराम किरकडा किरकाडे या सर्वांनी मला या माझ्या कार्याबद्दल मला धन्यवाद दिलेत. हे काम असंच पुढं चालू ठेवावं, शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होतो आहे असंही मला कळवलं आहे. मी खरोखर सर्वांना धन्यवाद देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.